बारामती तालुका स्वातंत्र्य सैनिक संघटना व बारामती तालुका उत्तरार्ध स्वातंत्र्य सैनिक संघटना बारामतीमधील हुतात्मा स्तंभ हा हलवणार असल्याची आम्हास कुणकुण लागली आणि त्यावरून आम्ही लगेचच्या लगेचच या हुतात्मा स्तंभ हलू नये म्हणून आम्ही त्याला विरोध दर्शवण्याकरता आज 14 ऑगस्ट 2025 रोजी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. हुतात्मा स्तंभ हा 1967 साली स्थापन झालेला असून त्याच्यानंतर आज तागायमध्ये चौकामध्ये कुठल्याही प्रकारचा ऍक्सिडेंट नाही, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं दुर्घटना घडलेली नाही किंवा काहीही नाहीये, तरी सुद्धा या ठिकाणी स्तंभ हलवण्याचा घाट हा ठराविक लोक घालत आहेत, तरी त्याला आमच्या स्वातंत्र्य सैनिकांचा पूर्णपणे विरोध आहे. नाही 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 नाही.
अरे, 1965 सालच्या पुस्तकामध्ये बारामती नगरपालिकेचा 100 वर्ष पूर्ण झाली याचं पुस्तक लिहिलं, त्यावेळेस या स्तंभाचा फोटो आलाय.
बरोबर सर. ठीक आहे, चला बोला.
बारामती भिगवण चौकामध्ये जो स्मारक आहे हुतात्मा, हे स्मारक हे बारामती शहराचा इतिहास आहे. बारामती सारख्या खेडेगावात 1942 साली 450 स्वातंत्र्य सैनिकांनी चले जाव चळवळीमध्ये भाग घेतला होता आणि इंग्रजांचा धिक्कार केलेला होता. इंग्रजाविरुद्ध लढणाऱ्या बारामती सारख्या ग्रामीण भागातील इतकी मोठी प्रचंड चळवळीचं हे स्मारक आहे. त्या स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण, त्यांचा इतिहास तो ज्वलंत राहावा आणि म्हणून स्वातंत्र्य सैनिकांनी स्वतःच्या पैशातून, स्वतःच्या खर्चातून हा स्तंभ उभारलेला आहे. आणि हा स्तंभ काही लोकांच्या अविचाराने हा स्तंभ हलवून स्थलांतरित करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि तो प्रयत्न करू नये आणि हा स्तंभ इथून हलवू नये म्हणून आम्ही स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी यांच्यातर्फे आज लाक्षणिक संप केलेला आहे. आणि या सूचना, इंटिमेशन की हे स्तंभ हलवू नये, या तुमच्या या कृतीमुळं, स्तंभ हलवण्याच्या कृतीमुळं बारामतीचा जो जनतेचा शोध आहे, जो शोभ आहे, त्याला तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आणि ह्या संपूर्ण संघटनेचा बारामतीतील 90% सर्व पक्ष आणि सर्व लोक यांचा स्तंभ हलवण्यास विरोध आहे, याची तुम्ही आपण दखल घ्यावी आणि एवढ्यासाठी आज आम्ही लाक्षणिक संप केलेला आहे, याची आपण जाण ठेवावी.
हे घ्या बरं का. त्यानंतर आम्ही आमरण उपोषण पण करणार आहे महाराष्ट्रात.
आज 14 ऑगस्ट रोजी खास स्वातंत्र्य सैनिक आणि उत्तराधिकारी यांच्यामार्फत लाक्षणिक हा संप उपोषण आपलं चाललेलं आहे. मला एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे की ज्यावेळी 90 साली अजितदादा हे त्यावेळी काहीच नव्हते, मला वाटतं कारखान्याचे फक्त डायरेक्टर असल्याचं असतील त्यावेळी. तर त्यावेळी शरद पवार हे खासदार असताना त्यांनी तिथे राजीनामा दिला आणि ते महाराष्ट्रात आले होते मुख्यमंत्री म्हणून येणार होते. तर ती जागा मोकळी होती, तर त्या जागेवर पुन्हा उभा करायचा हा प्रश्न पडला होता. तर त्यातले जे काँग्रेसचे जे होते स्वातंत्र्य सैनिक, त्याच्यामध्ये आमचे वडील उद्धवराव इंगोले, भाई गुलाम अली, बुवासाहेब गाडे हे सगळे जे कार्यकर्ते होते त्यांना विचारलं साहेबांनी की जर अजितला तिकीट दिलं तर चालेल का? या सगळ्यांनी सांगितलं एकमताने की अजितला तिकीट द्या, अजित चांगला कर्तबगार कार्यकर्ता आहे आणि खासदारचं तिकीट मिळालं. आज ज्या स्वातंत्र्य सैनिकाच्या शिफारशीमुळे हे खासदारकीचं अजितदादांना प्रथम तिकीट मिळालं आणि बहुमताने निवडून आले, त्याच खासदारांनी त्यांच्या पैशाने स्वपैशाने जो स्तंभ तयार केला, जो भारताची शान आहे, मान आहे, शान आहे, त्या मात्र स्मारक हे अजितदादा काढतात, हे न पटणारं आहे. उपकार केला काँग्रेस खासदार लोकांना करण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी, आणि त्याची उपकारची जाणीव अशा प्रकारे ठेवणं हे चुकीचं आहे. आम्हाला एक सांगायचं की हा स्तंभाला काढायचं कारण तुम्ही सांगत नाही. आम्ही सीओला विचारलं तर सीओ देखील कारण सांगायला तयार नाही की हा स्तंभ का काढला काढायचा म्हणून. त्याला यामुळे या ठिकाणी आले ते भेटायला विचारलं, कुणीच सांगत नाही स्तंभ का काढायचा म्हणून. स्तंभाची काय अडचण आहे का तेही बोलत नाही. स्तंभामुळे ट्रॅफिकला अडचण आहे का तुम्ही बोलतो, तुम्ही आता प्रत्यक्ष बघा, इथं ट्रॅफिकला काही अडचण नाही, व्यवस्थित ट्रॅफिक चालू आहे. आणि हा जर स्तंभ काढला तर गाड्या एकमेकाला टक्करतील. इथं सिग्नल बसून 10 वर्ष झाले तरी सिग्नल चालू नाही, सिग्नल बंद पडलेला आहे. अशा प्रकारचा आपला कारभार आहे नगरपालिकेचा आणि बारामतीचा. अशा प्रकारे आपण सांगायचं आम्हाला एकच की हा स्तंभ काढू नका, स्तंभ आडगेच्या ठिकाणी उभा करू नका, त्या ठिकाणी त्या स्तंभाचा वाईट उपयोग होईल, दुरुपयोग होईल, अनेक दारुडे पितील, दारू पण बाटल्या तिथेच फोडतील. तर आम्हाला एकच सांगायचंय की ही जी आमची मोकळी जागा, ही आमची मानाची जागा आहे, ही आमच्या भावनाचा प्रश्न आहे, तो स्तंभ काढू नये असं सांगून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो.
तुम्ही अमरण उपोषणाचं लक्षणे काम हे केल्यानंतर.
बारामती नगर परिषद. नमस्कार, मी ॲडव्होकेट श्यामसुंदर हरिभाऊ पोटरे. बारामती नगर परिषदेच्या हद्दीतील भिगवण चौक या नावाने ओळखला जातो त्या ठिकाणी असलेला हुतात्मा स्तंभ व त्याच्या खऱ्या अर्थाने चौक हुतात्मा चौक आहे. हुतात्मा चौक म्हणण्याचं कारण की बारामतीच्या लहान असलेल्या तालुक्याच्या ठिकाणी 450 ते 500 स्वातंत्र्य सैनिक उदयाला आले आणि चले जाओ इंग्रजांच्या विरुद्ध फार मोठा लढा उभा केला व आपापल्या परीने स्वातंत्र्यामध्ये फार मोठा धीरारीचा पाठिंबा करून लोकांनी स्वतःच्या पैशाच्या वर्गणीतून व बारामतीकरांच्या सहकार्यातून भिगवण चौकामध्ये जो हुतात्मा स्तंभ उभा केलेला आहे, त्या हुतात्मा स्तंभाच्या शेजारून अनेक इमारती ज्या चारीच्या बाजूला नगर परिषदेच्या आहेत. जो डेव्हलपमेंट प्लॅन हा बारामती नगर परिषदेचा 1962 साली झाला, त्यामध्ये देखील त्या स्तंभाचा उल्लेख आहे आणि तो स्तंभ होता. तर आजूबाजूच्या इमारती या बारामती नगर परिषदेनं नवीन स्वरूपात बांधताना हा विचार करायला पाहिजे होता की आपला विकास होत असताना आपण रस्त्याला किती जागा सोडली पाहिजे. या इमारतीच्या चुकीच्या बांधकामामुळे आज वाहतुकीला अडचण होते, स्तंभामुळे अडचण होत नाही. ज्या दिवशी स्तंभ झाला त्या दिवसापासून आज तगायत कधीही बारामती शहर पोलीस स्टेशन असेल अथवा इतर कधीही रेल्वेचा ST महामंडळ त्या रस्त्याने जात होतं आणि अनेक जड वाहनं जात होती, पण कधीही अपघात झालेला नाही. आणि आता अपघाताच्या नावाखाली अथवा सुशोभीकरणाच्या नावाखाली हा स्तंभ उचलायचा आणि कुठेतरी पाटबंधाऱ्याच्या जागेमध्ये नेऊन ठेवायचा, त्याची देखरेख कुणी करायची? या स्तंभामुळे जाता येता नमस्कार केला जातो, कारण हुतात्म्यांनी तो बांधलेला आहे आणि या राष्ट्राच्या बद्दल असलेलं प्रेम प्रत्येकाच्या घरामध्ये तयार होतं, ही भूमिका आहे. असे असताना आपण जाणीवपूर्वक कुठल्याही प्रकारचा स्तंभ जाणीवपूर्वक उचलू नये. यापूर्वी देखील बारामती नगर परिषदेच्या हद्दीतील हा स्तंभ उचलण्याचा उद्योग पाटबंधाऱ्याच्या जागेमध्ये करत असताना बारामती नगर परिषद बारामती यांनी टेंडर काढलेला होतं. टेंडर काढून त्याचं डिझाईन केलेलं होतं आणि ते पास करून घ्यायचा प्रकार चालला होता. त्यावेळेस देखील आम्ही विरोध केलेला होता. याची आठवण ठेवली पाहिजे. कुठेतरी सुशोभीकरणाच्या नावाखाली काहीतरी वेगळ्या पद्धतीचं आमचं काहीतरी अस्तित्व आहे, अशा पद्धतीची भूमिका राजकीय नेते मंडळींनी घेऊ नये व बारामतीच्या विकासाच्या नावाखाली चाललेल्या भोंगळ कारभारामध्ये हा हुतात्मा स्तंभ उचलणं हा गैर आहे. हा हुतात्मा स्तंभ केव्हाही उचलू नये एवढीच आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे.
नाही नाही, ये ये. हो सुरेंद्र, ये पुढं. नाही नाही, ये पुढं.
नमस्कार, जय हिंद. या ठिकाणी बारामतीच्या मुख्य आणि ऐतिहासिक चौकामध्ये जो आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ हुतात्मा स्तंभ उभारण्यात आलेला आहे, हा हुतात्मा स्तंभ कोणतंही कारण नसताना विनाकारण हलवण्याचं कटकारस्थान या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि या कारस्थानाचा तीव्र स्वरूपामध्ये मी शिवसेनेच्या वतीने धिक्कार करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी सर्व बारामतीतील स्वातंत्र्य सेनानींचे जे कुटुंबीय आहे, वारसदार आहेत, यांनी हे जे लाक्षणिक आंदोलन उपोषण केलेलं आहे त्याला शिवसेनेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि आम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की बारामतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर विकास कामं चालू आहेत, परंतु शिवसेनेने नेहमी विकास कामांची पाठराखण केलेली आहे. परंतु विकास कामाची पाठराखण करत असताना या ठिकाणी हुतात्म्यांचा खूप मोठा अपमान करण्याचं जे कारस्थान चालवलेलं आहे त्याला आमचा तीव्र स्वरूपात विरोध आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हा हुतात्मा स्तंभ इथून हलवण्यात येऊ नये अशी आमची आजही नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे. परंतु अशा प्रकारे अनेक संघटनांनी, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी विनंती करून देखील प्रशासनाने जर ते ऐकलं नाही आणि प्रशासनाने जर का या ठिकाणी दादागिरी करून हा स्तंभ हलवण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाला जशास तसं उत्तर आपण सर्वजण मिळून देणार आहोत, याची खबरदारी या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाने घेतली पाहिजे. आणि पुन्हा एकदा त्यांना सर्वांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने देखील विनंती करतो की अशा प्रकारचं चुकीचं काम करणं त्यांनी थांबवावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट निलेश वाबळे, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. बारामती भिगवण चौकातील हुतात्मा स्तंभ हलवण्याच्या संदर्भात काही प्रशासकीय पातळीवर अंतर्गत काही हालचाली सुरू आहेत आणि त्याच्या संदर्भात बारामती तालुका स्वातंत्र्य सैनिक संघटना आणि त्यांची उत्तराधिकारी संघटना यांची ती प्रशासनासोबत या संदर्भात बैठक देखील झाली. परंतु प्रशासन हे आडेलतट्टूपणाची भूमिका घेऊन हा स्तंभ का उभारला होता याच्या मागची भावना समजून न घेता तो स्तंभ हलवण्याचा घाट घालत आहे. वास्तविक बघता उद्या 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, परंतु या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदारांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना हुतात्मा स्तंभ हलवू नका या गोष्टीसाठी जर आंदोलन करावं लागत असेल तर इथल्या सत्ताधाऱ्यांना उद्या झेंडावंदन करण्याचा देखील अधिकार नाही.
या सर्व विषयामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं अशा प्रकारचा इशारा देतो की हा स्तंभ हलवण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर तुमच्या विरोधामध्ये टोकाचा संघर्ष करण्याची आमची देखील तयारी आहे, एवढं या प्रशासनाने लक्षात घ्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी वीरधवल गाडे, एक स्वातंत्र्य सैनिकांचा नातू आहे आणि काँग्रेस पक्षाचा एक पदाधिकारी आहे. गेले 15-20 दिवस महिन्यापासून बारामतीमध्ये एक विषय चाललेला आहे. हा हुतात्मा स्तंभ या ठिकाणून हलवायचा. विकासाच्या नावाखाली या बारामतीमध्ये अनेक प्रकार चालू आहेत. विकासाला अडचण नको, विकासाला अडचण नको, पण विकास नक्की कुणासाठी चाललाय हे काय इथल्या लोकांना समजत नाही. ठराविक लोकांसाठी विकास आहे का सर्व बारामतीकरांसाठी विकास आहे, हा पहिला मुद्दा आहे. माझं या ठिकाणी अजितदादांना नम्र आव्हान आहे की दादा, हा स्तंभ हा आज नाही, हा गेले 50-60 वर्ष हा स्तंभ आहे. या स्तंभाच्या इथं मग 15 ऑगस्ट असेल, 9 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी, बरेच कार्यक्रम या ठिकाणी होतात. तुमचेही विजयाचे उत्सव या ठिकाणी या स्तंभाच्या समोर तुमच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहेत आणि हे सगळं या बारामतीकरांनी मी लहान असल्यापासून बघतोय आणि हे हलवून या स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान आपण या ठिकाणी करू नये अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर तुम्हाला आव्हान आहे. थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्याशी आमचं बोलणं झालं या विषयावर. तुम्ही जर हा स्तंभ हलवणार असाल तर आमचं काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रभर ह्याचं आंदोलन होईल. या स्तंभासाठी महाराष्ट्रभर काँग्रेस पक्ष आंदोलन करेल असं त्यांनी मला या थोड्या वेळापूर्वी ग्वाही दिली आहे. जसं कोल्हापूरमध्ये एका हत्तीसाठी लोकभावना जनभावना जशी तयार झाली तशी बारामतीमध्ये या स्तंभासाठीच तयार होईल, हे दादांनी लक्षात घ्यावं. आणि माझी आजीदादांना नम्र आव्हान आहे, स्तंभ आहे या ठिकाणीच ठेवावा, अन्यथा कुठेही हलवू नये. आणि जी जागा स्तंभ हलवायचा होता किंवा काय करायचं, तुम्ही कोणाला परमिशन घेतली, कुणी विरोध केला, कुणी त्याची मागणी केली, काही नाही. आलोय आपण करतोय, लोक ऐकतात म्हणून काही करण्यात अर्थ नाही. आणि जिथं तुम्ही जागा दिली ती जागा पूर्वी तिथं मुतारी होती, लोक काय काय करत होते तुम्ही बघितलं नाही. उद्या लोक त्या तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांचा हा असा तिथं नेऊन तुम्ही अपमान करताय, हे आमचा आरोप आहे तुमच्यावर. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी हा स्तंभ हलवून देणार नाही, स्तंभ आहे या ठिकाणीच ठेवणार. मी सर्व बारामतीकरांना आवाहन करतो की तुम्ही या सगळ्या स्तंभाच्या मोहिमेमध्ये सामील व्हा. तुम्ही बाहेरून बघून काही उपयोग नाही. उद्या हा स्तंभ गेलाय, उद्या प्रत्येकाच्या घरावर असे लोक येईल, वेळ येईल, त्यावेळेस आपण लोक गप बसतील. त्यामुळं सगळ्यांना पूर्ण बारामतीकरांना माझं आव्हान आहे, या स्तंभ हटवाय जे काही चाललंय त्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकजुटीने काम करू. धन्यवाद.
2 मिनिटं मी बोलतो.
नमस्कार, मी विश्वास नाना शेळके. माझ्या घरात 3 स्वातंत्र्य सैनिक आहेत. त्यांची आठवण म्हणून हुतात्मा चौक आहे. इंग्रजांबरोबर लढण्यात यांनी रक्ताचं पाणी केलं. त्यांच्या वास्तू इथं एक आहे की त्यांची एक आठवण आहे की आम्हाला पिढ्यान पिढ्या राहील असे तेवढी. त्यांच्या घरातलं कोणी हे स्वातंत्र्य लढ्यात नव्हतं, त्या लोकांना ह्याचं काय महत्व कळणार आहे? ज्यांनी रक्ताचं पाणी केलं त्याची आठवण काढायची सोडून ते विनाकारण काहीतरी हट्ट करायचा, कुठेतरी भाषणात बोलायचं की मी हा वास्तू इथलं हलवतो, तिथं करतो. आम्हाला पर्याय बिर्याय जागा नको, आमचा वास्तू तिथंच पाहिजे. ज्या ठिकाणी वास्तू स्तंभ आहे त्याच ठिकाणी राहावा. त्याला कुठल्याही प्रकारचं कोणी कुठं हलू नये आणि गालबोट लावू नये. अन्यथा महाराष्ट्रातून आम्ही बारामतीचे स्वातंत्र्य सैनिकच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे स्वातंत्र्य सैनिक बारामतीत येऊन मोठा इथं उपोषण होईल. आम्ही अन्न पाणी त्याग करण्याची आमची तयारी, कारण आमच्या वस्तूला कोणी हात लावू नये. विनाकारण कायद्याचा भंग, सत्ता मिळाली म्हणून सत्ता उपभोग चांगल्या कामासाठी घ्यावा, विनाकारण लोकांच्या अन्नात माती विसरण्यासाठी करू नये, एवढंच आमच्या हात जोडून त्याला विनंती. आणि आहे ना तुमच्या नगरपालिकेच्या प्रॉपर्टीच्या तिन्ही चारही बाजूला तुम्हाला स्तंभ हलवाय, तुम्हाला तिथं काय अडचण, तुम्ही त्या बाजूला घ्या ना, मागे घेऊन पाडा. त्याला नोटिसा देता 15-20 वर्षापासून मी तर ऐकतोय. मी 82 पासून सिनेमा रोडला ट्रान्सपोर्ट धंदा बघतोय. नुसत्या नोटिसा दिल्या जातात, तुमची वास्तू मागे घ्यायची का तर तुमचं मलिदा बंद होईल, नगरपालिकेचं उत्पन्न बंद होईल. म्हणून तुम्ही आमच्यासारखेच जे बाप दादांनी जे काय तिथं केलं स्वातंत्र्य सेना लढ्यासाठी, इंग्रजांच्या विरोधात आवाज उठवला, ते पुसून टाकायचं, तुमचंच नाव राहून द्यायचं, हेच काम जर करत असाल तर हे चुकीचं आहे. आणि मी सर्व स्वातंत्र्य सैनिकाच्या वतीने हा जोडून विनंती करतो, कुठल्या परिस्थितीत तो स्तंभ तिथनं हलू नये आणि आम्हाला पर्याय जागा नको. तिकडे काय होतंय आणि काय नाही, कुठल्या जागेत ह्याचं काय घेणं देणं नाही. आमची जागा जिथं आहे तिथं स्तंभ आहे, त्या जागेवर राहावा. पुण्यात सुद्धा स्तंभ आहे ZP ऑफिसच्या समोर, हलवला का? एवढं मोठं पुण्यात करोडो लाखो तिथं ट्रॅफिक आहे, तिथं त्रास होत नाही, तिथं ह्यांना त्रास होतोय, कारण ह्यांच्या साईडच्या जागा वाचवायसाठी. त्यामुळे आमचा जाहीर निषेध आहे तुमचा या प्रशासनाचा की जे हे चुकीचं काम चाललं हे कुठेतरी थांबवा, अन्यथा आम्हाला पुढचं पाऊल घ्यावं लागेल आणि त्याला सर्व जबाबदारी शासनाची आणि बारामतीच्या पालकमंत्र्याची राहील.
बारामती तालुका स्वातंत्र्य सैनिक संघटना व बारामती तालुका उत्तरार्धी संघटना आज या ठिकाणी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून प्रशासनाला फक्त लक्ष वेधलेलं आहे की स्तंभ काढू नका. या उपरांत जर उद्याच्याला किंवा कालांतराने स्तंभाच्या बाबतीत प्रशासनाने कुठलाही निर्णय घेतला आणि स्तंभ हलवण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण महाराष्ट्रातून 500 स्वातंत्र्य सेनानी, कमीत कमी त्यांचं वय 90च्या आसपास त्यांची वय असतील असे स्वातंत्र्य सैनिक बारामतीमध्ये येतील आणि त्यांची उत्तरार्धी कमीत कमी 5 ते 10 हजार उत्तराधिकारी बारामतीत येतील याची दखल प्रशासनाने घ्यावी. त्यांच्या जीवास उद्या काही बरं वाईट झालं तर या सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील. या बारामतीमध्ये हा स्तंभ जो उभा राहिलेला आहे त्यावेळेस त्याच्यानंतर बारामतीमध्ये ह्या आजूबाजूच्या बिल्डिंगा उभा केलेल्या आहेत. त्यावेळेसच खरं नगरपालिकेने लक्षात घेणं भाग होतं की हा आपल्याला इथं अडचण होईल, पण तशी त्यांनी कोणत्याही प्रकारचे दखल न घेता त्या बिल्डिंगा बांधलेल्या आहेत. आज आम्हाला असं कळतंय की आजूबाजूच्या बिल्डिंगा ते पाडणार आहेत. मग जर जर बिल्डिंगा पाडणार असतील तर स्तंभ हा तुम्हाला कुठेही अडचण येणार नाहीये याची सुद्धा प्रशासनाने दखल घ्यावी. दुसरं असं की कुठलाही निर्णय हा प्रशासक म्हणून चीफ ऑफिसर मुख्याधिकारी यांना घेता येत नाही. याकरता त्या ठिकाणी संपूर्ण बारामतीतील नगरसेवकच हजर लागतात आणि नगरसेवकांचा त्याप्रमाणे ठराव करून घ्यावा लागतो, तरच त्यांना या गोष्टी करता येतात. तर कृपा करून चीफ ऑफिसर साहेबांनी कायदा हातात घेऊन किंवा हे करून स्तंभ हलवू नये, अन्यथा हे संपूर्ण खापर चीफ ऑफिसर यांच्यावरच फोडलं जाईल. याची सुद्धा चीफ ऑफिसर साहेबांनी नोंद घ्यावी की त्यांनी स्वतःवर कुठलंही खापर फोडून घेऊ नये. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. त्यांना बोलायचं.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत नामदेव केंगार. मी भारतीय जनता पार्टीचा शहरचा सरचिटणीस आहे व रेल्वे समितीवरील सदस्य आहे. आज या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक संघटना व उत्तराधिकारी संघटना यांनी जे काय आंदोलन हे केलेलं आहे त्याला भारतीय जनता पार्टी म्हणून मी या ठिकाणी त्यांना पाठिंबा दर्शवतो व पुढील काळामध्ये जे काय संघटनेचं काम असेल हे असेल त्यामध्ये आमचा पूर्ण पाठिंबा राहील व आम्ही त्यांच्या हातात हात घालून या कामामध्ये सहकार्य करू.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महात्मा गांधी की, महात्मा गांधी की.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, महात्मा गांधी की, वल्लभ भाई पटेल की, मौलाना अबुल कलाम आजाद की, नेताजी सुभाष चंद्र बोस की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. हलवू नका, हलवू नका, पाडू नका, पाडू नका, हलवू नका, हलवू नका, पाडू नका, पाडू नका.
Vande Vande Vande.